नमस्कार मंडळी, deeptis marathi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत कस्टर्ड रेसिपीज. खूप सोप्या आहेत या दोन्ही रेसिपीज आणि खूप छान टेस्टी लागतात. उन्हाळा म्हणल्यावर या दोन रेसिपीज झाल्याच पाहिजे, त्याशिवाय उन्हाळ्याची मजा कशी येईल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी गॅसवर पॅन ठेवले, त्यात टाकते तीन कप दूध. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. आता आपल्याला हे दूध छान उकळून घ्यायचं आहे. आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. या दुधात आपल्याला टाकायचं आहे अर्धा कप साखर. साखरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर आपण छान मिक्स करून घेऊया. इथे दूध घट्ट होईपर्यंत दुसऱ्या बाउलमध्ये पाव कप मी दूध घेतलेलं आहे, त्यात मी हे व्हॅनिलाचं कस्टर्ड पावडर टाकत आहे. हे कस्टर्ड पावडर मी इथे चार चमचे टाकून घेणार आहे. आपण पूर्ण कस्टर्ड पावडरचीच रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे कस्टर्ड पावडर जास्त घेतलेली आहे. हे कस्टर्ड पावडर दुधामध्ये छान मिक्स करून घेऊया, बिलकुल गुठळ्या राहू द्यायचं नाही. आता हे दूध दहा टक्के घट्ट झालेलं आहे. यात मी हे कस्टर्ड पावडरचं दूध हळूहळू ओतून घेते. एकदम ओतून घ्यायचं नाही आपल्याला हे, कारण हे जर एकदम टाकला तर दुधाच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला हे हळूहळूच टाकून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडरमुळे दूध आपलं पटकन थिक होतं, घट्ट होतं आणि आपला गॅसही वायाला जात नाही आणि चव पण खूप छान येते कस्टर्ड पावडरमुळे. हे पावडर टाकल्यामुळे दूध पण घट्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटात दूध घट्ट होते. आणि इथे बघू शकता दूध आपलं छान घट्ट झालेलं आहे. तुम्हाला मी या पळीवर दाखवते. पळीवर जर बोट फिरवला तर ते ट्रान्सपरंट होतं, याचा अर्थ की आपलं दूध छान घट्ट झालेलं आहे. आता हे दूध मी ह्या बाउलमध्ये ओतून घेते. याच दुधापासून आपण दोन रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी मी हाफ दूध मी या बाउलमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता यात आपण फळं टाकून घेऊया. त्यात मी एक वाटी ॲपलचे तुकडे टाकून घेतले, एक वाटी द्राक्षांचे तुकडे टाकून घेतलेले आहेत, एक वाटी मी इथे डाळिंबाचे दाणे टाकून घेतले आणि एक संत्रा मी इथे कट करून घेतलेला आहे ते टाकते आणि एका केळीचे बारीक पातळ काप केलेले आहेत ते टाकून घेते. आता आपण हे सगळे फ्रूट्स कस्टर्ड मिल्कमध्ये छान मिक्स करून घेऊया. एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. इथे छान मिक्स करून घेतले. आता यावर मी एक प्लास्टिकची शीट ठेवते. एक प्लेट ठेवून मी हे दोन तास फ्रीजमध्ये ठेवते. इथे दोन तास झालेले आहेत. आता आपण हे काढून बघूया. एकदम छान हे कस्टर्ड मिल्क आणि हे फ्रूट्स सेट झालेले आहेत आणि हे fruit Custard खाण्यासाठी तयार आहे. आता मी हे एका कपात ओतून घेते.
थंड थंड हे fruit Custard खायला खूप छान वाटते. एकदम भर उन्हात आपण हे जर खाल्लं तर खूप छान लागते आणि आरामदायक वाटते. इथे fruit Custard सर्व करून झालेले आहेत. दिसायला पण खूप भारी दिसते आणि खायला तर वाव. चला तर आपण याच कस्टर्ड मिल्कपासून आईस्क्रीम बनवून घेऊया. आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे बाउलमध्ये अर्धा कप व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. ही क्रीम आपण छान इथे बीट करून घेऊया. इथे मी क्रीम छान बीट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण जे कस्टर्ड मिल्क बाजूला ठेवलेलं होतं ते टाकून घेऊया आणि आपण इथे परत एकदा बीटरने बीट करून घेऊया. आणि इथे मी custard ice cream semi beat करून घेतलेली आहे. आता यात मी व्हॅनिला एसेन्सचे दोन थेंब टाकून घेतलेले आहेत आणि हे मी परत एकदा बीटरने बीट करून घेते. आणि इथे मी आईस्क्रीम पूर्ण बीट करून घेतलेली आहे. आता यात मी काही डाळिंबाचे दाणे टाकून घेते आणि ॲपलचे काही तुकडे टाकून घेते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, हे नाही टाकलं तरी आईस्क्रीम खूप छान होते. यात मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेते आणि हे सेट होण्यासाठी मी एका कंटेनरमध्ये भरून घेते. इथे मी गार्निशिंग म्हणून ऑरेंजचे स्लाइस ठेवलेले आहेत, ते नाही ठेवलं तरी चालते. आता यावर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेते आणि आता हे मी प्लास्टिकच्या शीटने कवर करून घेत आहे. हे कवर करून घेणं गरजेचं आहे, नाहीतर यामध्ये आईस क्रिस्टल्स जमा होतात आणि ती आईस्क्रीम खाण्यासाठी चांगली लागत नाही. आता इथे मी छान हे कवर करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे फ्रीजरमध्ये सहा ते सात तास ठेवायचे किंवा तुम्ही हे रात्रभर पण ठेवलं तरी चालेल. आणि इथे मी आईस्क्रीम रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवलेले होते. आता आपण हे काढून बघूया. वाव, मस्त झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त आपली आईस्क्रीम दिसते. आता मी हे एका प्लेटमध्ये सर्व करते. आणि इथे आपली कस्टर्ड पावडरपासून बनलेली एकदम चविष्ट आईस्क्रीम तयार आहे. भारी दिसते ना, तितकीच खूप चवदार टेस्टीही आईस्क्रीम लागते. I hope तुम्हाला ही कस्टर्ड पावडरच्या दोन्हीही रेसिपीज आवडल्या असतील. आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care.